मागच्या निवडणुकीला काय झालं, त्याची वस्तुस्थिती काय होती, कारण त्या परिस्थितीमध्ये मी हा निर्णय घेण्यामध्ये प्रमुख भूमिका माझी होती मागच्या वेळेला. माण खटाव विधानसभा मतदारसंघ हा आमच्या आघाडीच्या राजकारणामध्ये काँग्रेस पक्षाकडे होता, अगदी बिनशर्त काँग्रेस पक्षाकडे होता, तर कुठलाही वाद नव्हता. आणि त्यामुळे दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीला काँग्रेस पक्षच हा उमेदवार लढवेल अशी आमच्या सर्वांची खात्री होती. पण आम्ही अंतिम निर्णय उमेदवार निवडीचा स्थानिक कार्यकर्त्यांना विचारत असताना आमच्या लक्षात आलं की जर हा मतदारसंघात जर हमखास जिंकायचा असेल तर काही इतर पक्षाचे लोक असतील, पण त्यांना इथे बदल घडवायचा आहे. जे काही माझ्या हातून चूक झाली म्हणा, मी इथे जे नेतृत्व वाढायला मदत केली आणि त्याचा गुन्हेगार मी आहे मान्य करतो मी, पण त्याची आता दुरुस्ती जर करायची असेल तर काय करायचं? आम्ही रणजितला विचारलं, इतर कार्यकर्त्यांना विचारलं आणि हा प्रस्ताव हा माण खटावच्या काँग्रेस कार्यकर्त्यांच्याकडून आला, आम्ही लावला नाही. रणजित त्यामध्ये पुढाकार घेण्यामध्ये होता, इतर माणचे नेते होते, इतर पक्षांचे नेते होते. ते सांगितलं की ही निवडणूक आम्हाला अटीतटीची निवडणूक लढायची आहे आणि आम्हाला सगळ्या काही विरोधी पक्षाची मतं देखील अपेक्षित आहे, पण ती अपेक्षित मतं घ्यायची असेल तर मग पक्षाचं चिन्ह असलं तर त्या लोकांना मदत करताना अडचण होईल. अगदी आपल्या विरोधातले विचार असणारे माणसं देखील या बाबतीमध्ये एकत्र आले की आम्हाला इथं सत्ता परिवर्तन करायचं आहे आणि याकरता तुम्ही जर काही आमचं म्हणणं मांडलं तर आम्ही निश्चितच त्या उमेदवाराला मदत करू. त्यांचं म्हणणं होतं की तुम्ही इथं पक्षाचं चिन्ह घेऊ नका, तुम्ही अपक्ष निवडणूक लढवा, म्हणजे आम्हाला इतर सगळ्यांना त्या निवडणुकीमध्ये सहभागी होता येईल. आता काँग्रेसची हक्काची सीट सोडायची, अपक्षाला द्यायची, मग रणजित अपक्ष होणार का, का इतर कोणी खटावचा माणूस अपक्ष होणार का, माणचा होणार का? आम्हाला पहिल्यांदा विचित्र वाटलं की आपल्या हक्काची सीट आहे. सगळे सगळ्यांचं मत असतं काँग्रेस पक्षाबद्दल, रणजित भाईला मी मागच्या वेळेला तिकीट काँग्रेसचं दिलं असतं, पण त्यांच्याकडूनच प्रस्ताव आला की आपण ही ताकदीने जर निवडणूक लढवायची असेल तर मग आपण इतर मित्र पक्षाने ते आपल्या बरोबर नसतात कधी कधी, पण या मुद्द्यावर एकत्र या मुद्द्यावर एकत्र यायला तयार आहेत. काय मुद्दा? की इथं परिवर्तन झालं पाहिजे. आणि बराच विचार करून आम्ही रणजित आणि त्यांच्या सहकाऱ्यांची विनंती मान्य केली. काँग्रेसने आपला हक्काचा मतदारसंघ बाजूला ठेवला आणि मान्य केले की तुम्ही माण खटाव मधले सर्व नेते जो कोणी उमेदवार द्याल तर तो अपक्ष उमेदवार असेल तर मग एवढ्या फावटी आम्ही हा बदल करू, काँग्रेस एक पाऊल मागे घेईल, तर आपल्याला इथं बदल घडवायचा आहे. आणि ही तुमच्या कार्यकर्त्यांची विनंती आम्ही मान्य केली, आम्ही लादलं नाही. पुन्हा एकदा मी सांगतो की हा काँग्रेस श्रेष्ठीचा निर्णय नव्हता, हा निर्णय काँग्रेसच्या नेत्यांचा, अगदी रणजितनी त्यात पुढाकार घेतला होता की आम्ही सगळे बसलो इथं, दोन्ही तालुक्यातले वेगवेगळ्या पक्षाचे माणसं बसलोय, आम्ही एका मुद्द्यावर एकत्र आलेलो आहे की इथं परिवर्तन झालं पाहिजे आमदारकीच्या निवडणुकीमध्ये. आणि ते करण्याकरता आम्हाला सगळी एवढी ताकद आम्हाला एकत्र करता येते आम्हाला करायची आहे. आणि त्यामध्ये काही मंडळी असे आहेत की जे आपल्या पक्षाबरोबर नाहीत, आपल्या पक्षाच्या विरोधात असतात, पण या मुद्द्यावर ते एकत्र यायला तयार आहेत. असं आम्हाला पटवून दिलं. एवढ्या फावटी काँग्रेस पक्षानं अपवाद करावा, जे आपली जरी जागा असली, हाताच्या पंजाची जागा असली तरी अपक्ष म्हणून आपण लढूया आणि सगळ्या पक्षाच्या लोकांना घेऊया. तो उमेदवाराचं काय, अपक्ष लढवायचा निर्णय आम्ही घेतला. तर रणजितने मला सांगितलं की आम्ही बसून निर्णय घेऊ आणि तो योग्यच निर्णय घेऊ, त्या निर्णयाला तुम्ही आशीर्वाद द्या. माझी खात्री होती की निर्णय हा रणजित देशमुखांच्या बाजूनेच होईल आणि अपक्ष जरी असले तरी रणजित देशमुख आमच्या विचाराचा कार्यकर्ता, आमचा या भागातला एक उमदं नेतृत्व, उगवतं नेतृत्व, त्यांनी या परिसरामध्ये काही बदल घडवायचा प्रयत्न केलेला आहे. सूतगिरणी असेल, साखर कारखाना असेल, या माध्यमातून बदल करायचा प्रयत्न असेल तर रणजित देशमुखांचं नाव फायनल होईल असं आम्हाला खात्री वाटली. पण यांनी काय तिथे गौडबंगाल केला आम्हाला माहित नाही. शेवटी रणजितचा फोन आला की आम्ही अमुक अमुक नाव निश्चित केले. मला धक्का बसला, म्हणजे आज म्हणजे असं कसं झालं? तो म्हणला आता एवढं निवडणूक जिंकण्याकरता आम्हाला करावं लागतं आणि करावं लागतं. आणि म्हणून हा निर्णय माण खटावच्या पक्ष जे आमच्या बाजूला सगळे होते नेते वेगवेगळ्या पक्षात होते, त्यांनी निर्णय घेतला. हा काँग्रेस श्रेष्ठींनी निर्णय घेतला नव्हता. काँग्रेस श्रेष्ठींनी जागा सोडायची आमची अजिबात इच्छा नव्हती, पण ही जागा निर्विवादपणे निवडून यावी, कारण त्या काही घटना घडल्या होत्या. विशेषतः देवेंद्र फडणवीस जे भाजपचे नेते आहेत, त्यांनी जे काही प्लॅनिंग केलं होतं त्यात खोलामध्ये काय जात नाही. तर तिथं आम्हाला हे करू द्या अशी विनंती केल्यानंतर आम्ही मान्य केलं आणि मग त्यांनी एक नाव मला दिलं आणि या अटीवर की या वेळेला आम्ही हा बदल करतोय, हा मतदारसंघ काँग्रेसचा आहे, काँग्रेसचा राहील, इथं काँग्रेसचाच उमेदवार उभा राहील. या अटीवर वन टाइम एक्सेप्शन म्हणजे एक वेळेला आम्ही अपवाद हा केला आणि हा एक वेळेचा अपवाद आहे. कोणाला असं वाटत असेल की हे कायम झालं तर कायम झालेलं नाही, बिलकुल झालेलं नाही. आणि त्यामुळं काँग्रेस पक्ष काही मागणी केली सातारा जिल्ह्यामध्ये, त्यामध्ये सिटिंग आमदार असलेला आमचा दक्षिण कराड मतदारसंघ आहे, हा मतदारसंघ आहे. आणखी एखादा मतदारसंघ आहे जिथं आम्हाला वाटतं की आमच्या मित्रपक्षाकडे उमेदवार नाही, आमच्याकडे चांगला उमेदवार आहे, तिथं आम्ही प्रयत्न करू, खेळीमेळीचं वातावरण करू. मला खात्री आहे की आजची जी माण खटावची राजकीय परिस्थिती आहे त्या परिस्थितीमध्ये काँग्रेस हाताच्या पंजावरचा उमेदवार आणि तो देखील रणजित देशमुख सारख्या कार्यकर्ता ही निवडणूक लढवेल आणि जिंकेल. पण ती जिंकेल नुसतं म्हणून चालणार नाही, वल्गना करून चालणार नाही, तुम्हाला काम करावं लागेल. आणि म्हणून हा संवाद मेळावा. सुरुवातीला गोडसेंनी आग्रही मागणी केली, असं करा तसं करा, तसंच होणार आहे. आणि शेवटी मतदारसंघ आपलाच आहे. आपण मागच्या वेळेला अपवाद केला, तुमच्या सांगण्यावरून केला, आता तो एक वेळचा अपवाद होता, आता पुन्हा तुम्हाला निवडणूक लढवावी लागेल. उद्या चार तारखेला पुण्याला पुणे विभागाचा काँग्रेस पक्षाचा एक आढावा मेळावा आहे. सातारा जिल्हा, पुणे, पिंपरी चिंचवड, सोलापूर आणि कोल्हापूर या सगळ्या जिल्ह्याची माणसं पुण्याला दिवसभर येणार आहेत. दिल्लीचे रमेश चेन्निथला असतील, प्रांताध्यक्ष असतील, बाळासाहेब थोरात असतील, सगळे नेते तिथे बसणार आहेत, तुमचं सगळं ऐकून घेणार आहेत. आपण सगळे तिथे जाणार आहोत. आणि सांगलीचा मेळावा मात्र पाच तारखेला होणार आहे. आणि पाच तारखेला कडेगावला डॉक्टर पतंगराव कदम यांचा एक भव्य पुतळ्याचं आणि स्मारकाचं अनावरण होणार आहे. त्या कार्यक्रमाकरता स्वतः राहुल गांधी आणि खरगे हे कडेगावला शेजारी आपल्या येणार आहेत. त्या कार्यक्रमाला मोठ्या संख्येनं तुम्ही उपस्थित राहा. तुम्ही विश्वजित कदम यांच्या वतीने तुम्हाला सांगतो, सगळ्या जास्तीत जास्त लोकांना खूप भव्य मेळावा पश्चिम महाराष्ट्रात होणार आहे आणि तो मेळावा संपल्यानंतर मग सांगलीचा आढावा नेते मंडळी घेतील. तर प्रश्न असा आहे की तुम्ही बऱ्याच पाणी कुणी आणलं, काय झालंय, बरंच चर्चा केली, त्यात मला जायचं नाही. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं मला महाराष्ट्राचं नेतृत्व करण्याची संधी मिळाली. याच्यापूर्वी स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांनी या मतदारसंघाचं लोकसभेमध्ये प्रतिनिधित्व केलं होतं, परंतु त्यांच्या व्यस्ततेमुळं त्यांनी केंद्रात मंत्री म्हणून काम केलं होतं. कदाचित.